आपली काय सेवा करू? फलाहार की मिष्टान्न? आपण आज्ञा करावी.
<laughs> मिष्टान्न, मिष्टान्न म्हणजे जिभेचे लाड. <laughs> जो जिभेला वश करू शकत नाही तो जीवनात यश कसा मिळवणार? जा जा, त्या माळणीकडून आमच्यासाठी झुणका भाकर घेऊन ये. आमची शबरी आहे ती. जा जा.
जशी आज्ञा महाराज.
महाराज, बंकटलाल भाकरी आणतात, मी तुंबा भरून पाणी घेऊन येतो.
अरे तिकडे कुठे निघालास? जा, त्या ओढ्यावरून पाणी घेऊन ये. आणि हो, तुंबा बुडवशील.
पण महाराज, ओढा तर आटून राहिला ना. डबक्यात तुंबा बुडेल एवढं सुद्धा पाणी राहिलं नाही. आणि जे राहिलं ते गुराढोरांनी घाण केलं ना.
घाण पाण्याची लाज वाटते आणि मनाला चिकटलेली घाण घेऊन गावभर मिरवताना आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही. हे जल निर्मळ आहे. मन निर्मळ करा, मन निर्मळ करा.